विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी नम्रता गंगा भागीरथी निर्मला व कैलासवासी भास्कर सावळेराम फापाळे, राहणार लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर यांची सुकन्या आणि चिरंजीव अजित, सौभाग्यवती मीना व श्री सुरेश गेनू कानवडे, राहणार लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर यांचे चिरंजीव यांचा शुभविवाह सोहळा रविवार दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटे या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजले आहे. विवाहस्थळ पंकज लॉन्स व मंगल कार्यालय, कोल्हार घोटी रोड, अंबड फाटा, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. साखरपुडा व हळदी समारंभ शनिवार दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता. निमंत्रक श्री शुभम भास्कर फापाळे, संपादक आवाज सह्याद्रीचा वृत्तवाहिनी. समस्त फापाळे पाटील परिवार व आत्पेष्ट. फर्म देवा जनरल स्टोअर्स, लिंगदेव.
हरलया पिरमाला पिरमान जिकल, झगडूनी मन माझ अदबीन झुकल, साजना तू सावरलं.